श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आषाढी एकादशीपासून सुरू होणाऱ्या चातुर्मासामध्ये देव झोपतात, मग देवांची पूजा करावी का, काही पूजा करू नये, तसेच कोणकोणत्या देवांची पूजा करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता चातुर्मास म्हणजे काय, तर प्रत्येक वर्षी 4 महिने असे असतात की ज्यामध्ये कोणतीही शुभकार्ये केली जात नाहीत आणि या 4 महिन्यांना चातुर्मास म्हटले जाते. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीपासून कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या देवउठणी एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. यावर्षी चातुर्मास जो आहे तर तो 17 जुलैपासून सुरू होईल आणि 12 नोव्हेंबरपर्यंत असेल, कारण 12 नोव्हेंबरला देवउठणी एकादशी जी आहे तर ती आहे आणि यानंतर 13 नोव्हेंबरपासून जी काही शुभकार्ये आहेत तर ती सुरू होतील. तर असा हा चातुर्मास असतो आणि या चातुर्मासामध्ये देव झोपतात असे म्हटले जाते. आता मग देव झोपतात तर मग पूजा करावी का याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या चातुर्मासामध्ये लग्न कार्य असेल, जावळ, साखरपुडा, मुंज तर ही शुभकार्ये केली जात नाहीत. या चातुर्मासामध्ये सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेसाठी जातात. चातुर्मासामध्ये अशा प्रकारे हे देव जे आहेत तर ते झोपतात. मग या चातुर्मासामध्ये हे देव झोपतात तर सृष्टीचे कार्य कोण चालवते आणि मग देवांची आपण पूजा करावी का, का ही पूजा करू नये, कशी करावी, तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चातुर्मासामध्ये देव झोपतात या मागे एक कथा आहे. आता ही कथा कोणती आहे तर हे आपण अगोदर पाहूया आणि त्यानंतर आपण देवांची पूजा करावी की नाही तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा, ती कथा अशी आहे. असुरराज बळीने विश्वजित यज्ञ करून देवराज इंद्र यांना पराजित केले आणि तिन्ही लोक ताब्यात घेतले होते. ऋषी काश्यप आणि त्यांची अर्धांगिनी अदिती हे आपले पुत्र देवराज इंद्र यांना मदत मिळावी यासाठी श्रीहरी विष्णूंकडे गेले आणि विष्णूंनी त्यांना आश्वासन दिले की ते त्यांचे पुत्र होऊन जन्म घेतील आणि असुरराज बळीला पराजित करतील आणि असेच घडले. श्री विष्णूचा पाचवा अवतार म्हणजे हाच वामन अवतार. असुरराज बळी दान पुण्य करण्यात खूप विश्वास ठेवत असे आणि ब्राह्मणांचा आदर करत असे. एकदा असुरराज बळी यज्ञ करत असताना श्री विष्णू वामन अवतारात त्या ठिकाणी पोचले. ब्राह्मणाला बघून बळीने विचारले की मी काय सेवा करू शकतो, तेव्हा श्री विष्णूंनी दानामध्ये 3 पावले भूमीची मागणी केली. मागणी स्वीकारून श्री विष्णूंच्या लहान वामन शरीराचे विस्तार होऊ लागले आणि त्यांनी 3 पावले भूमीमधून, एक पावलात पूर्ण धरती, दुसऱ्या पावलात पूर्ण स्वर्ग घेतले. जेव्हा तिसरे पाऊल कुठे ठेवू असे त्यांनी विचारले तेव्हा बळीने डोके पुढे केले आणि म्हणाला, माझ्या डोक्यावर ठेवा. बळीचे हे उत्तर ऐकून वामन प्रसन्न झाले आणि विष्णूंच्या स्वरूपात प्रकट होऊन बळीला वरदान दिले की तो पाताळात राज्य करू शकतो. असे म्हटले जाते की बळीने श्री विष्णूंना त्यांच्यासोबत राहण्याचा आग्रह केला. विष्णूंनी हे स्वीकारले, पण देवी लक्ष्मी तसेच इतर देवतांना काळजी वाटली. देवी लक्ष्मीने एका गरीब स्त्रीचे रूप घेऊन बळीराजाकडे जाऊन त्याला भाऊ मानून राखी बांधली आणि त्या बदल्यात भगवान विष्णूंना पाताळातून मुक्त करण्याचे वचन मागितले. भगवान विष्णूंना बळीला नाराज करायचे नव्हते, म्हणून त्यांनी बळीला वरदान दिले की ते आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत पाताळ लोकात निवास करतील आणि यामुळेच या 4 महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते योग निद्रेमध्ये जात असतात. शास्त्रानुसार या चातुर्मासात विष्णूंसह काही देवी देवता सुद्धा झोपतात. हिंदू धर्मामध्ये हे 4 महिने अतिशय महत्त्वपूर्ण मानले जातात. या काळामध्ये देवदेवतांच्या उपासनेला विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. जेव्हा श्रीहरी विष्णू झोपतात तेव्हा जगाचे पालन कोण करतात, तर श्रीहरी विष्णू ही सर्व सूत्रे भगवान शंकरांकडे सोपवतात आणि यामुळेच श्रावण महिन्यामध्ये शिवपूजेला विशेष महत्त्व आहे. श्रावणामध्ये आपण शिवाची पूजा करत असतो, उपासना करत असतो आणि यामुळे आयुष्यातील संकटे, दुःखे जी आहेत तर ती दूर होत असतात. तसेच यानंतर आपण कोणकोणत्या देवाची पूजा करावी, तर श्रावणामध्ये आपण शिवांची पूजा करायची आहे. तसेच यानंतर गोकुळाष्टमी सुद्धा येत असते आणि गोकुळाष्टमीला आपण श्रीकृष्णांची उपासना करत असतो, ज्यामुळे जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तसेच गौरी गणपती सुद्धा येत असतात. या चातुर्मासामध्येच गौरी गणपतीचा सण असतो आणि गणेश उपासनेला सुद्धा या काळामध्ये खूप महत्त्व आहे. गणपती जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो, उपासना करत असतो आणि वेगवेगळे उपायसुद्धा आपण गणपतीमध्ये करत असतो, कारण या कालावधीमध्ये गणेश पूजनाला अतिशय महत्त्व दिले गेले आहे. तसेच अश्विन महिना जो आहे तर तो पितरांच्या पूजेचा आणि देवी दुर्गेच्या पूजेचा महिना आहे. या महिन्यामध्ये पितरांची पूजा केली जाते, श्राद्ध कर्म जे आहे तर ते केले जाते. तर हे श्राद्ध कर्म जे आहे तर ते 16 दिवस केले जाते. तसेच 9 दिवस नवरात्री जी आहे तर ते आपण साजरी करत असतो. या 9 दिवसांमध्ये देवीच्या वेगवेगळ्या रूपांची आपण पूजा करत असतो, देवीचे आशीर्वाद आपण प्राप्त करत असतो. तसेच या महिन्याच्या सुरुवातीला 15 दिवसात पिंडदान, तर्पण श्राद्ध केले जाते, ज्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला मुक्ती मिळत असते, तसेच त्यांच्या आत्म्याला गती प्राप्त होत असते. आपल्याला जर पितृदोष असेल तर पितृपंधरवडा आपण ज्याला म्हणतो, तर यामध्ये आपण पितरांचे तर्पण करायचे असते, तसेच आपण पितरांची पूजासुद्धा करायची असते. आणि यानंतर येतो तो म्हणजे कार्तिक महिना. कार्तिक महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते चिरनिद्रेतून जागे होतात आणि पुन्हा सृष्टीची सूत्रे आपल्याकडे घेतात.
त्यामुळे कार्तिक महिना हा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या उपासनेचा महिना मानला जातो. तर अशा प्रकारे चातुर्मासामध्ये देव झोपतात म्हणजे श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते योगनिद्रेमध्ये जातात आणि सृष्टीचे पालन जे आहे तर ते शिव जे आहेत तर ते करत असतात. आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये आपण शंकरांची उपासना करत असतो. यानंतर आपण गोकुळाष्टमीला श्रीकृष्णांची पूजा करत असतो. गौरी गणपतीमध्ये आपण गौराई बसवत असतो, गणपतीची पूजा करत असतो. तसेच पितृपंधरवड्यामध्ये आपण आपल्या पितरांना मुक्ती मिळावी म्हणून पितृतर्पण करत असतो, तसेच पिंडदान करत असतो आणि देवी दुर्गेची सुद्धा पूजा करत असतो. तर अशा प्रकारे आपण या देवदेवतांची पूजा जी आहे तर ती करायची असते.